शाळेतील वार्षिक स्नेहसंमेलनात सांस्कृतिक कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या हक्काचं व्यासपीठ निर्माण व्हावं, त्यांच्यामधील कलागुणांना वाव मिळून सर्वांगीण विकास होतो, असं प्रतिपादन उर्दू शाळेतील शिक्षण समितीचे अध्यक्ष मोहम्मद जावेद यांनी केलं. स्थानिक जिल्हा परिषद उर्दू शाळा येथे दिनांक पाच मार्च रोजी विविध सांस्कृतिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस निरीक्षक सुनील हुड हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नगरसेवक शेख कादर शेख रेहमान, नगरसेवक शेख अहमद शेख करीम बबलूभाई, नगरसेवक सुरेश वर्मा, नगरसेवक अभय तातेड, नगरसेवक अनिकेत पोहकार, नायब तहसीलदार रामटेके, शेख अब्बास, नईम खान, केंद्रप्रमुख शशिकांत खडसे हे उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आयोजित स्नेहसंमेलनात एकूण सव्वीस देशभक्तीपर नृत्य, नाट्य, वेगवेगळे देखावे विद्यार्थ्यांनी सादर केले. मात्र त्यामधून वर्ग पहिला व दुसऱ्याच्या विद्यार्थ्यांनी खौफ से जिसके भागे फिरंगी छोड के मैदान या कवालीने उपस्थित प्रमुख पाहुणे व गावकऱ्यांचं चांगलंच लक्ष वेधलं होतं. कवालीमध्ये प्रमुख भूमिका बजावणाऱ्या मोहम्मद मुदस्सीर मोहम्मद साबिर यासह सर्व विद्यार्थी व यांच्यावर कौतुकाचा वर्षाव करण्यात आला. यावेळी के जी वन व के जी टूच्या मुलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद घेत सहभाग घेतला. नृत्यासाठी शिक्षिका शहनाज बानो, शबाना खातून, शाहिस्ता छवारे, मसिरा व समीरा यांनी परिश्रम घेतले. दररोज नवनवीन गोष्टी शिकून मुलांना सर्वगुण संपन्न बनवण्यामध्ये शिक्षकांचा मोलाचा वाटा असतोय. उर्दू शाळा बाबुळगावचे शिक्षक अथर अली व शेख जहीर शेख याकूब हे वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून चित्रकलेची आवड निर्माण करीत विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देण्याचे काम करतायत. यावेळी शाळेतील शिक्षक, शाळा समितीचे अध्यक्ष मोहम्मद जावेद, शहजाद शेख, मोहम्मद राजिक, शेख आमिर मेहमूद खान, शेख जुनैद इरफान खान, शेख फैसल गोसियाबाजी, साजेदा अनवर शेख आदींनी परिश्रम घेतला. कार्यक्रमाचे संचालन जाकीर हुसेन व आभार शहजाद शेख यांनी मानलेत. आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.